गेल्या दोन दिवसांपासून ठाणे शहरामध्ये तापमान बेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचल्याने ठाणेकरांची अक्षरशः लाही लाही होते आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. आखाती देशातून गुजरात मार्गे राज्यात वाहणाऱ्या उष्ण वाऱ्यांमुळे सोमवारी पुन्हा एकदा तापमान वाढलं होतं. त्यातच उत्तरेकडून देखील तप्त वारे वाहू लागल्याने मुंबई, ठाणे, रायगडसह राज्यातला पारा सोमवारी देखील प्रचंड वाढला. ठाणे येथे बेचाळीस डिग्री सेल्सिअसपर्यंत तापमान पोहोचलं आहे. शरीराचं तापमान चाळीस अंश सेल्सिअस पार गेल्यास स्नायू आखडणं, मळमळ, उलटीचा त्रास, चक्कर येणं, हृदयाचे ठोके वाढणं, लहान मुलं जेवणास नकार, लघवीचं प्रमाण कमी होणं, रक्तस्राव होणं, तोंडाची त्वचा कमी होणं, कोरडी पडणं अशा प्रकारचे आपल्याला लक्षणं आढळून येतात. त्यामुळे विशेषतः दुपारी अकरा ते चार वाजेपर्यंत शक्यतो बाहेर पडू नये असं सल्ला डॉक्टरांच्या वतीने देण्यात येतो.
आंबा पिकतो, रस गळतो, कोकणचा राजा बाई दंगा मांडतो.
ठाणेकर नागरिकांनो, उत्कृष्ट, चवदार आणि सेफ शेतकऱ्यांनी पिकवलेला आंबा चाखायचा आहे तर मग आंबा महोत्सवाला भेट द्यायलाच हवी. संस्कार आणि कोकण विकास प्रतिष्ठान आयोजित आंबा महोत्सव एक ते बारा मे दोन हजार चोवीस, गावदेवी मैदान, ठाणे पश्चिम. वेळ सकाळी दहा ते रात्री अकरा वाजेपर्यंत. कोकण आंबा महोत्सव हा केवळ बाजार नाही तर ही चळवळ आहे. आंबा महोत्सव एक मे ते बारा मे दोन हजार चोवीस, गावदेवी मैदान, सकाळी दहा ते रात्री दहा वाजेपर्यंत. नक्की भेट द्या.
आंबा पिकतो, रस गळतो, कोकणचा राजा बाई दंगा.